उघड्या डीपींचा करंट लागल्यानंतर महावितरण विभागाला जाग येईल का? शहादा शहरात महावितरणच्या बहुतांश डीपी उघड्याच असून त्याच्यापासून धोका निर्माण झाली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने धोका अधिकचा वाढला आहे. परंतु महावितरणकडून कुठल्याही उपाययोजना केल्या जात नसल्याचे चित्र आहे. तर काही ट्रान्सफार्मर वर्धळच्या ठिकाणी तर काही लहान लहान मूल राहतात अशा घराजवळ आहेत. सदरील डी पी चे दरवाजे नाहीत तर काही ठिकाणी जोडलेल्या वायरी उघड्यावर काहींना फेज नाहीत, फक्त तार जोडलेले दिसत असून एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर शहरात काही ट्रान्सफार्मर लगत व्यावसायिक दुकाने थाटली असून याकडे अक्षम दुर्लक्ष करत आहेत. मीटरचे बिल वेळेवर वसूल करतात तर काहींना अधिकचे बिल आल्यास तक्रारी करूनही ऐकून घेत नाहीत. अशा महावितरण विभागाचा गलथान कारभारामुळे नाहक बळी गेल्यावर उपाययोजना करतील का? शहरातील डीपीना देखाभाल दुरुस्ती खर्च करण्यासाठी निधी येतो का? येत असेल तर कुठे जातो, असा प्रश्न शहर वाशीयांना पडत आहे.